तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महिला यशस्वी झाल्या तरच समाज आणि देश यशस्वी होईल, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये मंत्रिमंडळ विस्तारात भाजपाच्या सात नव्या मंत्र्यांचा शपथविधी. प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची आज सांगता. सुदानमध्ये लष्करी विमान कोसळून झालेल्या अपघातात सेहेचाळीस जणांचा मृत्यू. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत अफगाणिस्तानचं इंग्लंडपुढं विजयासाठी तीनशे सव्वीस धावांचं आव्हान. महिला आपल्या जीवनात यशस्वी होतील तेव्हाच समाज आणि देश यशस्वी होईल, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. मध्य प्रदेशातल्या छत्तरपूर जिल्ह्यात दोनशे एक्कावन्न तरुणींच्या विवाह सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. विकसित भारत हा सरकारचा संकल्प असून त्यासाठी समाजातल्या सर्व घटकांचा विकास होणं आवश्यक आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. यावेळी राष्ट्रपतींनी नवविवाहितांना साडी आणि कपडे भेट दिली. मध्य प्रदेशाचे राज्यपाल मुंगभाई पटेल आणि मुख्यमंत्री मोहन यादव यावेळी उपस्थित होते. केंद्रीय शिक्षण मंडळाशी संलग्न शाळांना आता एकाच नावानं आणि एकाच संलग्नता नोंदणी क्रमांकावर वेगळ्या शाखा सुरू करता येतील. याकरता नियमात आवश्यक बदल केले असल्याची माहिती मंडळाचे सचिव हिमांशू गुप्ता यांनी आज दिली. दोन्ही शाळांची साधनसामग्री आणि पायाभूत सुविधा पूर्णपणे वेगळ्या ठेवाव्या लागतील. शाखांना पूर्वप्राथमिक ते पाचवीपर्यंतचे वर्ग घेता येतील. शाखेतून पाचवी उत्तीर्ण करून मुख्य शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेश नवा मानला जाणार नाही, असं त्यांनी सांगितलं. मुख्य शाळेला सहावी ते बारावीपर्यंत वर्ग चालवता येतील. मुख्य शाळेचं एकच संकेतस्थळ असेल आणि त्यावर शाखांसाठी जागा ठेवलेली असेल. तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वेगवेगळे असले तरी त्यांचं वेतन मुख्य शाळेच्या खात्यातूनच दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये केंद्र सरकारनं कपात केल्याचा CONGRESSचा आरोप केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी फेटाळला आहे. अल्पसंख्याक, मागासवर्गीय इत्यादी विविध शिष्यवृत्त्या केंद्र सरकारनं कमी केल्याचा आरोप CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केला होता. मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं अल्पसंख्याकांचं कधी नव्हे इतकं सक्षमीकरण केलं असून शिष्यवृत्ती, संधी आणि पारदर्शकतेत वाढ झाली असल्याचं रिजिजू यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला. या विस्ताराअंतर्गत राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी संध्याकाळी पाटणा इथं राजभवनात सात नव्या मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. हे सर्व नवे मंत्री भाजपाचे आहेत. नव्या मंत्र्यांमध्ये जिबेश कुमार आणि राजू कुमार सिंह या जुन्या चेहऱ्यांचा समावेश आहे. त्यांच्याशिवाय संजय सरावगी, कृष्णकुमार बंटू, डॉक्टर सुनील कुमार, मोतीलाल प्रसाद आणि विजय कुमार मंडल यांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची जबाबदारी दिली गेली आहे. या विस्तारानंतर मुख्यमंत्र्यांसह नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातली एकूण सदस्य संख्या छत्तीस झाली आहे.
जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळावा मानल्या जाणाऱ्या महाकुंभाचा समारोप आज महाशिवरात्रीच्या दिवशी होतोय. एकशे चव्वेचाळीस वर्षांतून एकदाच येणाऱ्या या पर्वानिमित्त गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांच्या संगमावर प्रयागराज इथं करोडो भाविकांनी स्नानाचा लाभ घेतला. पौष पौर्णिमेला सुरू झालेला हा महाकुंभ मेळा जगाच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांसाठी आकर्षण ठरला. सुमारे साडेपासष्ट कोटी भाविकांनी महाकुंभात स्नान केल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळा कुंभमेळा प्राधिकरण निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBI त आढावा बैठकीत दिल्या. तसेच हा सिंहस्थ कुंभ डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठीचं नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. उत्तराखंडमधल्या केदारनाथ मंदिराचे दरवाजे येत्या दोन मे रोजी सकाळी सात वाजता उघडतील, असं आज देवस्थान समितीनं जाहीर केलं. त्यापाठोपाठ बद्रीनाथ धामचे दरवाजे चार मे रोजी उघडतील. गंगोत्री आणि यमुनोत्री इथल्या मंदिरांचे दरवाजे येत्या तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर उघडतील. चारधाममध्ये समाविष्ट या चारही मंदिरांचे दरवाजे हिवाळ्यात बंद असतात. चंद्रपूरमध्ये दोन स्वतंत्र घटनांमध्ये आज सहा जणांचा बुडून मृत्यू झाला. राजुरा तालुक्यात वर्धा नदीवर आंघोळीसाठी गेलेले तीन युवक बुडाले. सावली तालुक्यात तीन मुली वैनगंगा नदीच्या पात्रात बुडाल्या. हे सर्वजण आंघोळीसाठी नदीत उतरले होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पश्चिम बंगालमधल्या शालेय शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी सीबीआयनं तिसरं पुरवणी आरोपपत्र दाखल केलं आहे. सुजय वडरो यांचं नाव त्यात आहे. तृणमूल CONGRESSचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांनी त्यांच्याकडे पंधरा कोटी रुपयांची मागणी केल्याचा सीबीआयचा दावा आहे. सीबीआयनं गेन बिटकॉईन घोटाळ्याप्रकरणी चोवीस कोटी रुपयांच्या क्रिप्टोकरन्सी जप्त केल्या आहेत. या घोटाळ्याचा तपास करण्यासाठी साठ ठिकाणी छापे टाकल्याचं सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. यात चौतीस लॅपटॉप, हार्डडिस्क आणि बारा मोबाईल जप्त केले आहेत. जप्त केलेली कागदपत्रं आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं तपासली जात आहेत, असं सीबीआयनं कळवलं आहे. पंजाबमध्ये पठाणकोट इथं आज सीमा सुरक्षा दलानं घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावत एका पाकिस्तानी घुसखोराला ठार केलं. सुरक्षा दलाच्या पथकाला आज पहाटे ताशपतन सीमा चौकीजवळ एकजण घुसखोरीचा प्रयत्न करत असल्याचं आढळलं. त्याला थांबण्याचा इशारा देऊनही तो पुढे सरकत राहिल्यानं सुरक्षा दलाच्या जवानांनी केलेल्या कारवाईत तो ठार झाला. या घुसखोराची ओळख पटवण्याचं आणि त्याच्या हेतूचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. तसंच याबाबत पाकिस्तान रेंजर्सकडे तीव्र निषेध नोंदवला जाणार असल्याचं सीमा सुरक्षा दलानं म्हटलंय.
जम्मू जिल्ह्यात अखनूर सेक्टरमधल्या केरीबट्टल परिसरातही आज भारताच्या लष्कराला काही संशयास्पद हालचाल दिसल्यानंतर चकमक झाली. त्यानंतर सुरक्षा दलाच्या वतीनं व्यापक शोधमोहीम हाती घेतली आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये राजौरी जिल्ह्यात सुंदरबनी सेक्टरमधल्या फाल गावात नियंत्रण रेषेजवळ लष्करी वाहनावर काही संशयित दहशतवाद्यांनी गोळीबार केला. यात कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. हे दहशतवादी जंगलात लपल्याचा संशय असून सुरक्षा दलानं शोधमोहीम सुरू केली आहे. सुदानमध्ये ओमदुर्मन इथं लष्करी विमान कोसळून झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या सेहेचाळीसवर पोहोचली आहे. काल वाडी सैदना विमानतळावरून उड्डाण करत असताना हे विमान कोसळलं. या दुर्घटनेत ठार झालेल्या आणि जखमी झालेल्यांमध्ये लष्करी जवान आणि सामान्य नागरिकांचाही समावेश आहे. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज पाकिस्तानात लाहोर इथं सुरू असलेल्या सामन्यात अफगाणिस्ताननं इंग्लंडपुढं विजयासाठी तीनशे सव्वीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. अफगाणिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आणि निर्धारित पन्नास षटकात सात गडी गमावून तीनशे पंचवीस धावा केल्या. शतकवीर इब्राहिम जदरानच्या एकशे सत्याहत्तर धावांमुळे त्यांनी ही धावसंख्या उभारली. मोहम्मद नबीनं चोवीस चेंडूत चाळीस धावांचं योगदान दिलं. इंग्लंडतर्फे जोफ्रा आर्चरनं तीन बळी घेतले. महिलांच्या प्रीमियर क्रिकेट स्पर्धेत MUMBAI इंडियन्स आणि युपी वॉरियर्स यांच्यात सामना होत आहे. बंगळुरुमध्ये सुरू असलेल्या या सामन्यात MUMBAI इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा युपी वॉरियर्सच्या आठ षटकात एक बाद अडुसष्ट धावा झाल्या होत्या. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत आज नागपुरात सुरू झालेल्या अंतिम सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात दिवसअखेर चार बाद दोनशे चोपन्न धावा केल्या. केरळनं नाणेफेक जिंकून विदर्भाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि अवघ्या चोवीस धावात विदर्भाच्या आघाडीचे तीन फलंदाज तंबूत धाडले. मात्र त्यानंतर शतकवीर दानिश मालेवार आणि करुण नायर यांनी विदर्भाचा डाव सावरला. त्यांनी चौथ्या गड्यासाठी दोनशे पंधरा धावांची भागीदारी केली. करुण नायर शहाऐंशी धावा करून धावबाद झाला. आजचा खेळ थांबला तेव्हा दानिश मालेवार एकशे अडतीस धावांवर तर यश ठाकूर पाच धावांवर खेळत होते. केरळच्या वतीनं एम डी निधीशनं दोन गडी बाद केले. केंद्र सरकारनं राष्ट्रीय क्रीडा महासंघांना आर्थिक सहाय्य देण्याच्या निकषांचं पुनरावलोकन करण्यासाठी सहा सदस्यांच्या समितीची स्थापना केली आहे. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं ही माहिती दिली. क्रीडा विभागाचे महासचिव कुणाल हे या समितीचे अध्यक्ष असतील. ही समिती पंधरा दिवसात आपला अहवाल सादर करेल. पॅरिस ऑलिम्पिकनंतर नवीन ऑलिम्पिकचं पर्व सुरू झालं असल्यानं बदलत्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर निकषांचं पुनरावलोकन करणं गरजेचं असल्याचं मंत्रालयानं म्हटलंय. याआधी दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रीय क्रीडा महासंघांना आर्थिक सहाय्य देण्याविषयीच्या निकषांमध्ये शेवटची सुधारणा केली गेली होती. इस्रायल आणि हमास यांच्यात गाझा शस्त्रसंधीच्या पहिल्या टप्प्यात निर्माण झालेला अडथळा दूर करण्यावर सहमती झाली. इजिप्तच्या सरकारी प्रवक्त्यांनी यासंदर्भातलं निवेदन जारी केलं. यानुसार इस्रायल त्यांच्या चार नागरिकांच्या मृतदेहांच्या बदल्यात सहाशे वीस पॅलेस्टिनी नागरिकांची मुक्तता करणार आहे.
या पॅलेस्टिनी नागरिकांची गेल्या शनिवारी मुक्तता होणं अपेक्षित होतं. मात्र पॅलेस्टिननं त्यांच्या ताब्यातल्या इस्रायली नागरिकांची सुटका करताना त्यांना क्रूर वागणूक दिल्याचा दावा इस्रायलनं केला होता आणि ही सुटका रोखली होती. हमासनं हा शस्त्रसंधी कराराचा भंग असल्याचं म्हटलंय. इस्रायल आणि हमास या दोघांनी परस्परांतल्या शस्त्रसंधीला मुदतवाढ दिली नाही तर या बेचाळीस दिवसांच्या शस्त्रसंधीची मुदत या आठवड्याच्या अखेरीला संपणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महिला यशस्वी झाल्या तरच समाज आणि देश यशस्वी होईल, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये मंत्रिमंडळ विस्तारात भाजपाच्या सात नव्या मंत्र्यांचा शपथविधी. प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची आज सांगता. सुदानमध्ये लष्करी विमान कोसळून झालेल्या अपघातात सेहेचाळीस जणांचा मृत्यू आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत अफगाणिस्तानचं इंग्लंडपुढे विजयासाठी तीनशे सव्वीस धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.